कसे आसात? बरे आसात मा सावंतवाडीकर? सांगू,
घेतल्यात ना आल्यात.
पण खरंच खूप छान वाटतं इथे मला आज येऊन. Thank you, thank you so much. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Rinku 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 एकच अं, सगळ्यांसाठी मालवणी संभाषण व्हावं, एक मालवणी भाषा त्यांच्यासाठी.
अय्यो,
तर एवढ्या भाषा चालतात, पिक्चर केले, सिरियल केले, पण मालवणी भाषा आज जगाच्या कानाकोपऱ्यात चालली आहे. त्यामुळे एक मालवणीमध्ये संवाद आमच्या सगळ्या लोकांशी.
कसे आसात? बरे आसात मा सावंतवाडीकर?
आणि एक ओरिजिनल डायलॉग, पिक्चर मधला एक ओरिजिनल डायलॉग मराठीत सांगितलेलं कळत नाही.
अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, मालवणीत सांगू.
घेतल्यात ना आल्यात.